नारळापासून खूप साऱ्या डिश तुम्ही बनवल्या असतील आणि खाल्ल्या सुद्धा असतील. मग काय तुम्ही नारळापासून कधी आईस्क्रीम खाल्ल्या आहेत का? सरळ आणि सोप्या पद्धतीने बनवूयात, घरच्या साहित्यात करायला देखील सोपे. नमस्कार, मी प्रज्ञा, pradnya's mejwaniमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. प्रथम आपण साहित्य बघणार आहोत. इथे मी नारळ घेतलेला आहे. नारळ त्याला सोलून त्याचे खाप बारीक बारीक करून घेतलेले आहेत आणि नारळाचं जे पाठीमागचं कवच असतं ते पूर्णपणे मी काढलेलं आहे. दीड वाटी माझा नारळ आहे तर दीड वाटीच मी दूध घेणार आहे आणि पाऊण वाटी साखर घ्यायची आहे. दोन चम्मच कॉर्नफ्लॉवरचे घेतलेले आहे. जेवढा नारळ असणार आहे तेवढंच आपल्याला दूध सुद्धा घ्यायचं आहे. एक वाटी नारळ असेल तर एक वाटी दूध घ्यायचं आहे. पॅन तापवण्यासाठी ठेवूया. पॅन चांगलं तापल्याच्या नंतर दीड वाटी दूध आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि सारखं एकसारखं ढवळत राहायचं आहे. दूध दुधाला चांगली उकळी येऊन द्यायची आणि मीडियम गॅसवरती त्याला एकसारखं ढवळत राहायचं आणि जोपर्यंत दुधाला एक गाढापणा येत नाही तोपर्यंत हलवतच राहायचं. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी माझं यूट्यूब चॅनल pradnya's mejwaniला जाऊन पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जे खोबरं होतं ते आपल्याला थोडंसं पाणी टाकून एक चांगलं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीकसं असं वाटून घ्यायचं आहे. दूध आता माझं रेडी झालेलं आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये मी थोडंसं दूध काढून त्याला चांगलं गुटळ्या त्याच्या काढून घेतलेल्या आहेत आणि आता हे कॉर्नफ्लॉवरचं दूध आपण दुधामध्ये मिक्स करणार आहे. दुधामध्ये मिक्स केल्याच्या नंतर लगेच आपल्याला हलवायचं आहे, नाहीतर दुधाच्या पुन्हा गाठी तयार होते. त्यामध्ये आपण पाऊण वाटी साखर घेतलेली, मला इथं थोडी साखर जास्त वाटते त्याच्यामुळे मी थोडीशीच टाकलेली आणि थोडी साईडला ठेवलेली आहे. पुन्हा एकसारखं एकजीव करायचं. कॉर्नफ्लॉवर आणि साखर टाकल्यामुळं दुधाचा कलर देखील बघा थोडासा चेंज झालेला आहे. थोडंसं दूध घट्ट झालंय, दाटसरपणा आला. या स्टेजवरती आलं की गॅस बंद करायचं. मिश्रण चांगलं थंड झाल्याच्या नंतर ना साईडला ठेवूया. आणि आता ते मिक्सरमध्ये आपण खोबरं वाटलं होतं त्याच्यामधलं मी दोन ते तीन चमच खोबरं साईडला वाटीत काढणार आहे आणि जे दुधाचं मिश्रण आहे ते परत मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडासा एक गरका मारून घ्यायचा मिक्सरचा. आता हे जे मिश्रण आहे ते आपण एका डब्यामध्ये वतून घेऊया. पण साईडला दोन चम्मच खोबरं काढून ठेवलं होतं वेगळं, ते आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बर्फ एक आठ तास बर्फाच्या ठिकाणी ठेवा किंवा पूर्ण रात्रभर ठेवलात तरी चालेल. दुसऱ्या दिवशी आपण फ्रीजमधनं काढूया. बघा ह्याच्यावर किती बर्फ साठलेला आहे, किती कडाक्याने बर्फ झालेला आहे वरती तुम्ही बघू शकता. एक चम्मच घ्यायचा आहे, चम्मच पाण्यामध्ये आपल्याला डीप करून त्या आईस्क्रीमच्या ह्याच्यामधून असं गोल फिरवून काढून घ्यायचं आहे. इतकं छान झालं होतं आईस्क्रीम आणि दिसायला पण किती सुंदर. तुम्ही देखील नक्की ट्राय करून सांगा की ही रेसिपी कशी वाटली. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत pradnya's mejwani या चॅनलवरती. Thank you so much.